विरारच्या इमारत दुर्घटनेला जवळपास छत्तीस तास होऊन गेले तरीही अद्याप तिथे बचाव कार्य सुरू आहे. एनडीआरएफची टीम आणि vasai virar महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान अजूनही ढिगाऱ्याखाली लोकांना शोधत आहेत. या संपूर्ण घटनेमध्ये आतापर्यंत पंधरा जणांचा मृत्यू झाला आहे, तर नऊ जण जखमी झाले आहेत. यात जोईल कुटुंबियांची कहाणी वेगळीच आहे. उत्कर्षा जोईल हिचा मंगळवारी पहिला वाढदिवस होता. या संपूर्ण कुटुंबाने मोठ्या थाटामाटात आपल्या लाडक्या उत्कर्षाचा वाढदिवस साजरा केला आणि फोटो देखील काढले. हेच ते फोटो आहेत. केक कापला आणि अवघ्या पाचच मिनिटांत ही दुर्घटना घडली आणि पत्त्याचा बंगला कोसळावा तशी ही बिल्डिंग कोसळली. कुणी स्वप्नात देखील हा विचार केला नसेल की ज्या मुलीचा पहिला वाढदिवस मोठ्या धामधुमीत आणि थाटामाटात साजरा केला तिच्यासोबतच असं काहीतरी होईल. तर या दुर्घटनेत उत्कर्षासोबतच तिची आई आरोही हिचाही मृत्यू झालाय. मृतदेह सापडला आहे, तर वडील ओंकार जोईल यांचा अद्यापही तपास लागला नाही. vasai virar शहरातली ही अनधिकृत बांधकामं आता लोकांच्या जीवावर येऊ लागली, हे काही आता नव्याने सांगायला नको. पंधरा दिवसांपूर्वी एका अनधिकृत गाळ्यामध्ये काचेचा लगदा पडून दोन कामगारांचा जागीच मृत्यू झाला होता. परंतु पालिकेला आता तरी जाग येणार का, असा प्रश्न आता नागरिकांमधून विचारला जातोय.
बड्डेला एम थेम जसं की मी साडेनऊ वाजता गेलेलो तेव्हा बारा ते तेरा लोकं तिकडे घरी हजर होते. जे जे त्याच्या बहिणी होत्या, नातेवाईक होते, त्याच्या जसं की वाईफच्या घरातले होते, त्याची वाईफची मम्मी आलेली, भाऊ आलेला आणि इतर त्याचे सगळे फॅमिली रिलेटिव्ह मुंबईवरनं पण आलेले ते लोकं होते. त्याच्यानंतर मी तिकडनं सुमारास काहीतरी दहा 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 वीसपर्यंत मी निघालो. त्यानंतर किती माणसं तिकडे होती, काय होती ते पण नाही माहिती आपल्याला. पण त्याच्यानंतर जेव्हा मी कळवण्यात आलं आहे, विचारपूस केली तेव्हा कळालं त्याच्या बहिणी निघून गेलेल्या, आई पप आई पप्पा निघून गेले, फक्त त्याची सख्खी बहीण तिथे होती. सख्ख्या बहिणीला हॉस्पिटलला ठेवलेलं आहे, ती हॉस्पिटलला आहे, तिच्यावर ट्रीटमेंट चालू आहे. आणि त्यां त्याची पत्नी आणि मुलगी ती रुग्णालयामध्ये ठेवलेली आहेत, ते तर ऑफ झालेले आहेत दोन्ही पण. तर त्यांना आपण virar वेस्टच्या रुग्णालयामध्ये त्यांना ठेवलेलं आहे. जे नॉर्मल जसं की आपण पहिला बड्डे असेल कुणाचा पण, वडिलांचं काय असेल सगळ्यांनाच माहीत असेल. पहिला बड पोरीचा बड्डे असल्यावर किती खुश असणार, काय असणार ते तर सांगायची गरजच नाही. पहिला पोरीचा बड्डे बोलल्यावर धूमधामच मनवतो आपण, तशा प्रकारे त्यांनी साजरा केलेला.